Moms magic kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला गुळाचे अनारसे कसे बनवायचे आहेत ते एकदम जाळीदार आणि अचूक मापात बघा, एकदम परफेक्ट अनारसे आपल्याला जमतील. तुम्ही जरी कोणाला येत जरी स्वयंपाकाचं अ ज स जरी माहिती नसेल तरी हे अनारसे तुम्हाला नक्की जमतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथं बघा, मी 1 किलोभर तांदूळ घेतलेले, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला, चाळू आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत बघा. आणि हे रॅशनचेच तांदूळ वापरत आहे मी. तर बघा, हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पाणी 1-2 वेळेस चांगलं स्वच्छ जर धुतले ना म्हणजे काळवटपणा पण जातो तांदळाचा आणि छान होतात. आणि आपल्याला का त्याच्यावरती पाणी ठेवायचं आहे, अर्धं पाणी ठेवून का आता याला काय करायचं, झाकून ठेवायचं आहे. झाकून आपल्याला इथे रोज याचं पाणी 3 दिवस हे असेच झाकून, पण रोजच्या रोज पाणी बदलायचं आहे याचं. आणि 3 दिवस आपल्याला हे तांदूळ भिजू द्यायचे आहेत. बघा, आपले 3 दिवस झालेले आहेत. अख्खा जरा हात जरी लावला तर तांदळाचा तुकडा पडतोय आणि पांढरे शुभ्र हे तांदूळ दिसत आहेत आपल्याला. हे आता तांदूळ 3 दिवस झाले की पाणी नितळून घ्यायचं आहे. आणि ह्याला फक्त रोज जर तुम्ही म्हणजे एक जर पाणी जर बदललं नाही ना, ह्याचा खूप वास मारतो भिजलेल्या तांदळाचा. तर बघा, हे आपल्याला पूर्ण पाणी याचं नितळून घ्यायचं आहे आणि ह्याला सुकण्यासाठी ठेवायचं. आता आपण नितळलं की थोडा वेळ चाळणीत गाळू द्या, म्हणजे खाली पाणी पडतंय आणि लगेच आपल्याला ह्याला हडकण्यासाठी ठेवायचं आहे. एकदम छान आपले हे अनारसे गुळाचे आणि अचूक मापामध्ये तुम्हाला कसे बनवायचे आहे ते पण आहे. बऱ्याच जणांच्या अनारसेचं काय होतं, चुकतात, जमत नाही, थोडे वातड होतात किंवा जाळी येत नाही त्याला, असे प्रकार होतच असतात. तर बघा, हे आपल्याला छान पाणी नितळलेलं आहे की आपल्याला इथं काय करायचं आहे, सुकवण्यासाठी ठेवायचं आहे. हे छान आपलं सुकलेलं आहे, तर कुठं उन्हात ठेवायचं नाही आहे सुकण्यासाठी. हवेला पण नाही, असंच कॉटनचा कपडा अंथरून त्याच्यावर ठेवायचा आणि आपल्याला हे मिक्सरमधून काढण्यासाठी घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बघा एकदम बारीक बनवायचं आहे आणि हे सुजीच्या चाळणीनं पण चाळलं तरी चालेल. एकदम बारीक हे आपले हो का पीठ झालेलं आहे, तर याला चाळून घ्यायचं आहे आपल्याला, चाळून घ्यायचं मग. आणि हे जर राहिलेले तांदूळ आहेत ना ते परत आपल्याला त्या भांड्यात टाकायचे आहेत आणि परत चाळून घ्यायचं आहे आणि दुसरे तांदूळ टाकून आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. मग आपलं हे पीठ तयार झालेलं आहे आणि मी इथे 1च किलो तांदूळ घेतलेला आहे, तर त्याच मापाने इथे 1 किलोची ढेप आहे आणि ती घ्यायची आहे. आणि कधी गुळाचे अनारसे करताना गूळ वाटून घ्यायचा नाही. गूळ जर तुम्ही वाटून घेतला ना त्याला खूप पाणी सुटतंय. मी तो गूळ खिसून घेतलेला आहे आणि बघा हा गूळ मस्त आणि आपल्याला त्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा 1 किलो गूळ आहे तो खिसून घेतलेला आहे, खिसून पण बारीक छान होतो. मग व्यवस्थित सगळ्या पिठाला मिक्स करून घ्यायचं. मग व्यवस्थित मिक्स झालं.
आपल्या चारही बाजूनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर आणि स्वादिष्ट अनारसे न चुकता कसे बनवायचे आहेत ते पाहिलेले आहेत आपण इथे. बघा, हे पीठ आपल्याला त्याच्या एका डब्यामध्ये घालून एका दिवसासाठी छान ठेवायचं आहे. आणि हे पीठ मेन म्हणजे तुम्ही महिना आणि 6 महिने पण हे टिकू शकतं. बघा, असंच ठेवून द्यायचं आहे आता हे पीठ ते. आणि आता याला का छान एक दिवस असंच मुरू द्यायचा आहे. आणि ह्याला काय होतं, पाणी पण सुटतं माहिती आहे का गुळाला, अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा आहे. आणि पीठ थोडंसं कोरडं झालं पाहिजे. ओलं जर पीठ असलं ना गुळाला खूप पाणी सोडतं आणि पातळ अनारसे पीठ पातळ होतं. तुमचं पण कधी अनारसे केले आणि पीठ पातळ झाले असं झालं आहे का? तर बघा, ह्याला आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायची गरज पडलेली नाही आहे. आणि आपल्याला आहे त्या फक्त पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित, थोडंसं पाहिजे तेवढं पीठ घ्यायचं आणि थोडंसं छान त्याला मळवून घ्यायचं. मळून घेतलं की एकदम छान मऊ पेढ्यासारखं हे पीठ दिसतं. खसखस लावायची आहे, ज्या वरतून साईड आहे त्याला खसखस लावायची. हलक्या हाताने याला थापून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, थापून घ्यायचं आहे. पाहिजे ते थोडंसं जाड जर केले तर मऊ होतात थोडेसे, आणि जर तुम्ही पातळ ठेवले ना ते कडक होतात बघा. आणि त्याला वरतून तेल टाकायचं म्हणजे काय होतं, त्याला जाळी सुटते आणि ते घागरा म्हणतात ना ते पण येतं छान. तर आपल्याला छान गुळाचे अनारसे आहेत ना ते एकदम मऊ आणि म्हाताऱ्या माणसाला पण चावतील असे अनारसे तयार होतात बघा. ज्याला जर हे अनारसे जमत नसतील ना त्याला पण एकदम परफेक्ट जमतील बघा हे अनारसे नक्की. एक तर गूळ खिसायचा आपल्याला, वाटायचा नाही आहे. तांदूळ चांगले कोरडे करायचे आहेत. त्या 2-3 टिप्स आहेत ना तर त्या तुम्हाला खरं नक्की उपयोग येतात. बारीक पीठ दळायचं म्हणजे अनारसा चांगला येतो. आणि हे करून घ्यायचे आहेत बघा, हे असे छान करून आपल्याला हे सगळे अशा प्रकारे सगळे अनारसे करून घ्यायचे. आणि गॅस पण अशी फ्लेम खूप जास्त किंवा नाही, मीडियम फ्लेमवर ठेवायचे आणि वरतून तेल टाकायचं म्हणजे घागरा छान येतो त्याला, म्हणजे छान जाळीदार येतात त्याला. बघा, आपले हे अनारसे तयार झालेले आहेत. थोडंसं वरतून तेल टाकायचं म्हणजे घागरा छान पुरतो बघा. मस्त आपली होकायला छान जाळी आलेली आहे. हे मस्त आपले अनारसे तयार झालेले आहेत. परत हे अशा प्रकारे आपण हे सगळे अनारसे तळून घ्यायचे आहेत. आणि लगेच इकडून छान दोन बोटांनी थापटून घ्यायचं आणि लगेच तळायचे म्हणजे हे अनारसे छान होतात. बघा, हे आपले अनारसे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला कशी रेसिपी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा. Thanks friend.